आमच्या आईने तुळशी काढली आहे.
हाय मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आयुर्वेदिक चटणी दाखवणार आहे तुळशीची. त्याच्यासाठी साहित्य आहे स्वच्छ धुवून घेतलेली तुळस, खोबरं, शेंगदाणे, 4 मिरच्या, जिरं, लिंबू आणि साखर शकता आणि चवीपुरतं मीठही घालू शकता. थोडंसं लिंबू पिळायचं आणि थोडंसं तेलही घालायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मग चटणी एकदम जास्त दिवस टिकते आणि चांगलीही लागते खायला. आता ही चटणी तयार झाली आपली, बघू शकता अशी तयार करायची आणि अशी स्टोअर करून ठेवायची एका काचेच्या बाउलमध्ये आणि मस्तपैकी खायची जेवणाबरोबर आणि सोबत कशाही बरोबर. अशी बघा, हे अशी खाऊ शकता चटणी, मस्त झाले एकदम.